महाराष्ट्रातील सर्वसामान्य प्रवाशांसाठी हक्काचे साधन अशी ओळख असणाऱ्या राज्य परिवहन महामंडळ अर्थात एसटी बसेसच्या तिकीट दरात आजपासून वाढ लागू झाली आहे. एसटी महामंडळाने शुक्रवारी मध्यरात्रीपासून बस प्रवासात 14.95% भाडेवाढ लागू केली असून यामुळे प्रवाशांच्या खिशाला मोठा भार पडणार आहे. मागील 3 ते 4 वर्षांपासून एसटीची भाडेवाढ झाली नव्हती. त्यामुळे आता एकत्रित ही वाढ करण्यात आली. आता जळगावहून मुंबई, नाशिक, पुणे, संभाजीनगरसाठी लागणार इतके रुपये. एसटी महामंडळाने सर्व प्रकारच्या एसटी बस प्रवासाच्या दरात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे लालपरी, शिवनेरी, शिवशाही बस प्रवासाच्या दरात वाढ झाली आहे. जळगावहून आता मुंबईसाठी 131 रुपये वाढ झाल्याने 1000 रुपये भाडे लागेल. छत्रपती संभाजीनगरच्या भाड्यात 37 रुपये वाढ झाली असून 245 ऐवजी 282 रुपये मोजावे लागतील. पुणे जाण्यासाठी पूर्वी 600 रुपये भाडे लागायचे, आता 690 रुपये लागतील. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ live, Muktainagar.